जे व्हिडिओ व्हायरल होत आहे तो व्हिडिओ सोलापूर येथे एका कार्यक्रमात केलेला जुना व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओचा आम्हाला इन्कार नाही, ते व्हिडिओ माझाच आहे. ते वक्तव्य मी सोलापूरमध्ये केलेलं होतं. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की हजरत टिपू सुलतान हे इंग्रजांविरुद्ध लढलेले, शहीद झालेले, प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावं असं स्वतंत्र योद्धा होऊन गेलेले आहे. त्यांच्या फोटोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये स्थान दिलेलं आहे. संविधानामध्ये स्थान यामुळे भेटलेलं आहे की ते भारताचा गौरव आहे. आणि त्यांचा फोटो स्टेटसवर ठेवला, त्यांचा फोटो कुठं वापरला तर मॉब लिंचिंगच्या धमक्या, पोलीस केसेस, दंगली आणि हल्ले हे होत होते. त्या पार्श्वभूमीवर तो फोटो आम्ही मंचावर लावून आम्ही हे आव्हान दिलेलं आहे की आता हे पिलावळं, संघाची पिलावळं, बीजेपीची आणि RSSची पिलावळं हे पोलिसांना दिशाभूल करून आमच्या तरुणांना टार्गेट करत होती. आता आम्ही केलेलं आहे, आमच्या मंचावर ठेवलं. काय आहे, तुम्हाला वाकडं करायचं करा, याच्यात वाईट शब्द आणि अश्लील शब्द काय आहे? आणि संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींना बोलू नये. एका संविधानानं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. या देशाचा पंतप्रधान, राष्ट्रपती चुकत असेल तर त्यांना बोलण्याचे अधिकार नागरिक म्हणूनही आहे आणि आंबेडकरवादी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून आहेच आहे.
त्यांच्या या वक्तव्यावर आपली भूमिका काय? पुढील भूमिका काय?
क्या उखाडणार उखाडलो. माझं आताही भाजपला आव्हान आहे. हे नांदेड दक्षिणमध्ये हे हिंदू मुस्लिम करणारे भाजपवाले, हे हिंदू मुस्लिम पेटवणारे, मुसलमानाच्या लागून चालूच्या आडमध्ये म्हणून मुस्लिमांची प्रतिमा मलिन करणारे हे भाजप एकाच घरात भाजप आणि काँग्रेस आहे. यांचंच संतोष हंबर्डे, यांचंच मोहन हंबर्डे. आता हे दोघंही भाऊ पडणार आहेत, यामुळं त्यांच्या पोटसूळ उठलेला आहे. आणि सर्व हिंदू समाज, सामान्य हिंदू समाज, सर्व घटकांना घेऊन चालणारा सामान्य कार्यकर्ता म्हणून फारूक अहमदच्या पाठीशी येत आहे. हिंदू मुस्लिममध्ये, बौद्ध आणि दलितांमध्ये एकजुटता होत आहे. पहिल्यांदा नांदेडमध्ये एका मुस्लिम उमेदवाराच्या मागं सर्व समाज घटक जुळत आहे. हे भाजपला पटत नाही, सहन होत नाही, म्हणून त्यांचा हा पोटशूळ उठलेला आहे. म्हणून वातावरण बिघडवण्यासाठी चुकीचे तक्रारी देण्याचं काम आहे. ते व्हिडिओ सगळ्यांनी हमखास बघावा. त्या व्हिडिओमध्ये कोणत्याही धर्माबद्दल टीका नाही, कोणत्याही समाजाच्या अस्मितेबद्दल नाही. तो व्हिडिओ झालेल्या घटनेला विस्तृत करणारा आहे. और क्या उखाड सकते उखाड लो, याच्यात वाईट शब्द काय आहे? उखाड शब्द काही शिवी आहे का? हा, आणि त्यामुळं मला नाही वाटत की या मुद्द्यावरून काही होईल. त्यांना काय करायचं करू द्या. हा देश मोदीची जागीर नाही आहे. हा देश भारतीय संविधानानं, कायद्यानं चालणारा देश आहे आणि कायद्याच्या तरतुदीप्रमाणे जे कारवाई व्हायची होऊ द्या, मला काही भीती नाही त्याची.